बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील बोथाकाजी वहाळा खुर्द परिसरामध्ये मार्च महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि गारपीटमुळे कांदा, तीळ, ज्वारी या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली. मात्र अनेक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची नावे यामधून वगळण्यात आली आहेत. त्यामुळे खऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. सोबतच तालुका कृषी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी घेराव घालत जाब विचारला. नाव वगळण्यात आलेल्या शेतकऱ्यांचा नुकसानग्रस्त यादीमध्ये समावेश करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. MCN news Marathi करिता रवी शेगोकार, खामगाव.
तालुका कृषी अधिकाऱ्यांना आज घेराव घालण्यात आला होता, काय नेमके मागण्या आहेत?
मार्च 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टी व गारपिटीमुळे मौजे बोथाकाजी व वहाळा खुर्द या गावामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा, तीळ, ज्वारी या पिकाची नुकसान झाली होती. त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे नाव हेतू परस्पर वगळून त्यांना डावलण्यात आले आहे. तरी वंचित शेतकऱ्यांचा आज माननीय SDO कार्यालयावर आम्ही निवेदन सादर केलं आहे आणि त्या निवेदनात आम्ही जे काही लाभार्थी वंचित राहिलेलो आहोत त्या लाभार्थ्यांना या यादीमध्ये समाविष्ट करण्यात येत आहे अशी आम्ही त्यांना विनंती केली.